जुन्या पाऊलखुणा काळाच्या पडद्याआड जाताना होणारं दुःख शब्दात मावणं अशक्य असतं. ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालयाच्या शतकानुशिक वास्तू पुढच्या काही दिवसात पाडण्यात येणार असल्याच्या पार्श्वभूमीवर त्या आठवणी कायमस्वरूपी मनात साठवण्यासाठी नव्या वास्तूत जुन्या आठवणींचा प्रवास या भावनिक कार्यक्रमांचं आयोजन रुग्णालयामध्ये करण्यात आलं होतं. 1901मध्ये स्थापन झालेलं आणि ठाण्याच्या ओळखीचा अविभाज्य भाग असलेलं हे रुग्णालय सुमारे 72 एकर परिसरात पसरलेलं असून सध्या 1850 खाटांची क्षमता आहे. मात्र आता याच ठिकाणी बंगळुरूच्या NIMHANS म्हणजेच National Institute of Mental Health आणि न्यूरोसायन्सच्या धर्तीवर भारतातील एक अद्ययावत आणि भव्य मनोरुग्णालय उभारण्यात येणार आहे. नव्या रुग्णालयात एकूण 3278 खाटा, वैद्यकीय अधिकारी, तृतीय चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांसाठी निवास, रुग्णांसाठी पुनर्वसन केंद्र, मुलांसाठी स्वतंत्र विभाग, ECT, व्यवसाय उपचार, न्यूरोलॉजी विभाग, सर्जरी यांच्यासारख्या आधुनिक सुविधा या ठिकाणी असणार आहेत. या बदलाबद्दल उत्साह असला तरी ज्यांनी दशकेभर या जुन्या वास्तूंमध्ये काम केलंय त्यांच्यासाठी हे क्षण भावनिक होते. या कार्यक्रमात अनेकांचे डोळे देखील पाणावले. वास्तू पाडल्या जात असल्या तरी त्यातील आठवणी कायम जपल्या जातील असं मत रुग्णालयातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून व्यक्त केलं जात आहे. या राज्य शासनाकडून लवकरच नव्या इमारतीचं बांधकाम सुरू होणार आहे. मनोरुग्णालयातील काही जागा ही रेल्वे आणि महापालिकेला विकासासाठी दिली आहे. मात्र उरलेल्या भागात रुग्णालयाचा आधुनिकतेचा नवा अध्याय आता लिहिला जाणार आहे.
जुनं झाल्यामुळे नवीन बांधकाम करणे किंवा आधुनिक करणं हे काळाच्या ओघाने गरजेचे आहे. आधुनिक सुविधासुद्धा ह्यात इन्क्लूड करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्या अनुषंगाने सध्याचे उपमुख्यमंत्री व तत्कालीन माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब सन्माननीय यांच्या प्रेरणेने व प्रयत्नाने दिनांक 13 जून 2024 रोजी अध्यादेश काढून निमहॅन्स बँगलोरच्या धर्तीवर आधुनिक सुसज्ज असे रुग्णालय करण्याचं ठरण्यात आलं आणि प्रत्यक्षात जानेवारी 25मध्ये या बांधकामाची वर्क ऑर्डर सुरू झाली.